नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात एम के मराठी न्यूज. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दोन हजार पंचवीसच्या नांदेड येथील परीक्षेत विजयचा मोठा विजय. घवघवीत यशामुळे विद्युत सहाय्यकपदी झाली निवड. विजय पुंजलवाड हे उमरखेड तालुक्यातील ढाणकी शहराच्या प्रभाग सहा मधील रहिवासी असून अतिशय मेहनती व हुशार विद्यार्थी आहेत. त्यांनी मे दोन हजार पंचवीस रोजी नांदेड येथे झालेल्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केल्यामुळे नुकतीच त्यांची महावितरण विद्युत सहाय्यकपदी निवड झाली आहे. विजय पुजलवाड यांनी मे दोन हजार पंचवीस मध्ये नांदेड येथे परीक्षा दिली होती. त्या परीक्षेचा निकाल दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी लागला. त्या निकालात विजय यांनी घवघवीत यश संपादन केले आणि ते महावितरण विद्युत सहाय्यक पदाचे मानकरी बनले. महावितरणाने त्यांची विद्युत सहाय्यक पदी निवड केली. या निवडीमुळे विजय यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून विजय यांच्या मित्रमंडळीसह परिवारातही हर्ष उल्हासाचे चित्र दिसून येत आहे. विजय हे सातत्याने यशाचे प्रयत्न करीत असताना त्यांना अनेक वेळा अपयशाचा सामना करावा लागला, तरी पण खचून न जाता अपयशावर मात करीत यश संपादन केले. विजय यांचे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण हे ढाणकीमध्येच पूर्ण झाले आहे. घरची परिस्थिती अतिशय बेताची. आई वडील मोलमजुरीच्या पैशातून विजयचे शिक्षण पूर्ण करीत होते. ही बाब विजयच्या मनात टोचत होती. आपल्या आई वडिलाच्या डोक्यावरील आपल्या शिक्षणाचा भार कमी करण्यासाठी विजय सुद्धा मोलमजुरी करून आपले शिक्षण पूर्ण करीत असे आणि मजुरीच्या पैशातून जिथे जागा निघेल तिथे अर्ज भरीत असे. अनेक वेळा त्यास अपयश सुद्धा आले, परंतु न खचता न डगमगता त्यांनी सततचे प्रयत्न चालू ठेवले आणि शेवट त्यांनी ध्येय गाठून यश संपादन केले. यामुळे त्यांची विद्युत सहाय्यक पदी निवड झाली. यांचे सर्व श्रेय ते आई वडील व गुरुजनांना देत आहेत. एम के मराठी न्यूज करिता दिगंबर सिरटकर, प्रतिनिधी, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
मी विजय मारुती पुजलवाड, राहणार ढाणकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून माझी महावितरण विद्युत सहाय्यक या पदावर निवड झालेली आहे. मागील माझी जी चार पाच वर्षापासून मी मेहनत करत होतो ती आज पूर्ण झाली असून माझ्या परिवारात सर्वत्र मित्रपरिवारात आनंदाचं वातावरण आहे. या निवडीचे श्रेय मी माझे आई वडील, मला वेळोवेळी मदत करणारे शिक्षक व माझे सर्व मित्रपरिवार यांना देतो आणि मी सर्वांचे याबद्दल आभार व्यक्त करतो.